आणि आता एक महत्त्वाची बातमी आहे. उपमुख्यमंत्री अजित पवार आता मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या भेटीसाठी वर्षा बंगल्यावर दाखल झाले आहेत. अजित पवारांसोबत राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे, त्याचबरोबर प्रफुल्ल पटेल देखील उपस्थित आहेत. दरम्यान कालच पार्थ पवार यांच्यावर जमीन घोटाळ्यासंदर्भात गंभीर आरोप झालेला आहे आणि त्यानंतर आता अजित पवार, प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे आणि प्रफुल्ल पटेल यांच्यासोबत मुख्यमंत्री फडणवीसांच्या भेटीसाठी वर्षा बंगल्यावर दाखल झाले. त्यामुळे आता वर्षा बंगल्यावर नेमकी काय चर्चा होते हे पाहणं अत्यंत महत्त्वाचं असणार आहे. दरम्यान हे प्रकरण समोर आल्यानंतर या प्रकरणी आता चौकशी समिती देखील गठीत करण्यात आलेली आहे आणि कसून चौकशी करून दोषींवर कठोर कारवाई करणार असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी कालच स्पष्ट केलंय. त्यामुळे आता अजित पवार आणि फडणवीसांच्या भेटीमध्ये काय चर्चा होते हे देखील पाहणं तितकंच महत्त्वाचं असेल. सागर कुलकर्णी आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. सागर, काल हे प्रकरण समोर आलं आणि त्यानंतर आता अजित पवार मुख्यमंत्र्यांच्या भेटीसाठी पोहोचले आहेत.
आत्ता काही वेळांपूर्वीच उपमुख्यमंत्री अजित पवार, सुनील तटकरे आणि प्रफुल्ल पटेल हे सर्व नेते वर्षा या निवासस्थानी पोहोचलेले आहेत. मुख्यमंत्र्यांची ही भेट फार महत्त्वाची मानली जाते. एका बाजूला पार्थ पवार यांच्यावर जमिनी, शासकीय जमीन घेतल्याचा मोठा आरोप केला जातोय. एकतर शासनाचं महसूल बुडवणं, नियम डावलून स्वतः अजित पवार सत्तेत असताना अशा स्वरूपाचं कृत्य करणं हे कुठे ना कुठेतरी अजित पवारांच्या अंगलट येण्याची शक्यता वर्तवली जात आहे. आत्ता या बैठकीनंतर साधारणतः एक सहा वाजता अजित पवारांची पत्रकार परिषद होईल असं सांगण्यात येते. या सगळ्या घडामोडीच्या दरम्यान एक महत्त्वाची गोष्ट जी एनडीटीव्हीला समजते त्यानुसार कदाचित या जमिनीच्या व्यवहारांच्या बाबतीत जो झालेला आहे तो रद्द करण्याची भूमिका अजित पवारांना घ्यावी लागेल अशी एक शक्यता वर्तवली जात आहे. कुठेतरी मोठे आरोप अजित पवारांवर होत आहेत, त्यात स्वतः मुलगाच व्यवहारामध्ये स्पष्टपणे उघडून येतोय, याच्यावरनं गुन्हे देखील दाखल होताना दिसून येत आहेत. अशा सगळ्या प्रक्रियेपासून कदाचित लांब राहण्याच्या दृष्टिकोनातनं अजित पवार हे या दोन्ही जमिनी ज्या ज्या वादग्रस्त ठरतात, विशेषतः शासकीय जमीन जी घेतलेली आहे ती जमीन कदाचित परत शासन जमा करण्याची शक्यता अधिक वर्तवली जाते. आज याबाबतच्या काही महत्त्वाच्या घडामोडी पुढच्या काही कालावधीत होतील असं सांगण्यात जात आहे. त्या दृष्टिकोनातून ही आत्ताची बैठक महत्त्वाची मानली जाते. सागर,
नक्की सागर, मात्र या बैठकीमध्ये नेमकी काय चर्चा होऊ शकते? कारण काल अजित पवार ज्यावेळी माध्यमांशी बोलले त्यावेळी अजित पवार म्हणालेले होते की या प्रकरणाशी माझा काहीही संबंध नाही, मात्र त्यांचेच पुत्र पार्थ पवार यांचं नाव मात्र या प्रकरणामध्ये स्पष्टपणे पाहायला मिळत आहे.
वास्तविकतेत भलेही अजित पवारांनी या प्रकरणामध्ये आपला थेट सहभाग नाही असं जरी म्हटलं असलं तरी स्वतः अजित पवार सत्तेत आहेत, उपमुख्यमंत्री आहेत, पुण्याचे पालकमंत्री आहेत आणि दुसरीकडे त्यांचाच मुलगा इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये शासकीय जमीन घेतो, तेही नियम डावलून जमीन घेतली गेली आता जी काही चर्चा समोर येते त्यानुसार. तसंच शासनासाठी महसूल बुडवणं असेल किंवा काही कागदपत्रांची अफरातफर करणं असेल, असे अनेक प्रकारचे गुन्हे यामध्ये समोर येत आहेत. आता या सगळ्या पूर्ण प्रकरणामध्ये भलेही अजित पवारांनी यातनं काल अंग काढून घेण्याचा प्रयत्न केला असला तरी हा थेट त्यांच्या घरातला हा विषय आहे. त्यांचा मुलगा एखाद्या करोडो रुपयांची जमीन घेतो आणि त्याची कल्पनाच अजित पवारांना नसणं हे हे फार काही पटणारी अशी गोष्ट नाही आहे.
बरोबर आहे.
यामुळे कुठे ना कुठेतरी अजित पवारांना हे प्रकरण अंगलट आलेलं दिसून येतंय. कदाचित यामुळेच अजित पवार ही संपूर्ण जी घेतलेली जमीन आहे तो व्यवहारच रद्द करण्याची शक्यता एक महत्वाची आत्ता वर्तवली जाते.
नक्कीच सागर, या संपूर्ण घडामोडीकडे आपलं लक्ष असेलच. वेळोवेळी ताजे अपडेट्स आम्ही तुमच्याकडून घेत राहू. धन्यवाद तुम्ही दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी.